विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर EVMद्वारे होणाऱ्या मतदान प्रक्रियेबाबत लोकांच्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. बऱ्याच लोकांमध्ये EVM बाबत शंका व्यक्त होताना दिसत आहे. महाराष्ट्रातील विविध मतदारसंघात अनेक ठिकाणी मतमोजणी व झालेले मतदान यामध्ये आढळलेली तफावत आणि त्यांनी काही ठिकाणी आकडेवारीमध्ये झालेला घोळ यामुळे आता अनेक ठिकाणी या EVM machine विरोधात आवाज उठवला जात आहे. काल माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावाने बॅलेट पेपरवर गावात फेर मतदान घेण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाने हस्तक्षेप करून व गुन्हे दाखल करण्याचा दबाव टाकल्यानंतर गावकऱ्यांनी या मतदानापासून माघार जरूर घेतली, परंतु प्रशासनाने केलेल्या दबावामुळे याची चर्चा राज्यभर झाली. आता याच्याच प्रतिक्रिया उमटत आहेत. याचाच भाग म्हणून आज पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील काही गावकऱ्यांनी व मतदारांनी एकत्र येत डमी EVM मशीनला सलाईन लावत एक प्रकारे प्रतिकात्मक आंदोलन केले. या संदर्भात बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सडेतोड वक्ते रणजित बागल म्हणाले, EVM machines बाबत सामान्य जनतेमध्ये अनेक शंका आहेत. या मशीनद्वारे येणारे निकालाचा जनतेला भरोसा उरलेला नाही. शिवाय राज्यात ठिकठिकाणी या मतदान प्रक्रियेतील आकडेवारी चुकीच्या आकडेमोडीमुळे जनता आणखी संभ्रमात आहे. मशीन ही शेवटी मशीन असतात, त्याला मानव कशावरून ऑपरेट करू शकणार नाही आणि जर जनतेने दिलेले मत याच उमेदवाराला जाते की नाही याबाबत जनतेला संशय निर्माण झाला आहे. या मशीन्स जर जनतेचे निरसन करू शकत नसतील तर अशा मशीनलाच उपचाराची गरज आहे. म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही सर्वजण करत आहोत. यावेळी बोलताना शेतकरी नेते समाधान फाटे यांनी देखील EVM बाबत शंका उपस्थित करताना सामान्य जनतेला आता EVM machines बाबत गॅरंटी उरलेली नाही. मतदारांच्या शंकेला आकडेवारीतील घोळामुळे आणि झालेल्या अनाकलनीय निकालामुळे निश्चित वाव आहे. लोक स्पष्टपणे EVM विरोधात बोलत आहेत, मात्र न्यायव्यवस्था मात्र याबाबत शाश्वत तोडगा काढायला तयार नाही. त्यामुळेच आता जनता देखील रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहे. यावेळी बोलताना संभाजी ब्रिगेडचे तालुका प्रमुख बाळासाहेब बागल म्हणाले की लोकांनी केलेले मतदान नेमके त्याच उमेदवाराला जाते की आणखी दुसऱ्या कोणाला जाते हे प्रश्न जर लोकांच्या मनामध्ये उपस्थित होत असेल तर हे लोकशाहीसाठी घातक आहे. मशीन्स बाबत सामान्य जनतेत तीव्र नाराजी दिसून येते. मारकडवाडी हे एक उदाहरण आहे. महाराष्ट्रात अशी असंख्य गावे आहेत जी फेर मतदान व मतमोजणीस उत्सुक आहेत. लोकांच्या मनातील संशय वाढवणाऱ्या घटना EVMच्या माध्यमातून घडल्या आहेत. त्यामुळे जनतेचा निवडणूक आयोग व मतदान प्रक्रियेवर विश्वास उरलेला नाही. म्हणून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केले आहे. येत्या काळात आम्ही याबाबत लढत राहू, अशी प्रतिक्रिया बागल यांनी यावेळी बोलताना दिली. EVM विरोधात आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिला. यावेळी गावकरी व युवक देखील उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्याच्यामध्ये जे निकाल लागले ते सामान्य मतदाराला अजिबात न पटण्यासारखे आहेत. त्यामुळं सामान्य मतदारांमध्ये EVMच्या बाबतीत अतिशय संभ्रमावस्था आहे.
EVM मध्ये नेमकं मत टाकतो आपण त्यालाच मत जातं का, ही लोकांमध्ये आता शंका आहे. म्हणूनच EVM मध्ये काय फॉल्ट तर नाही ना किंवा EVM आजारी तर पडलेला नाही ना, ही शंका उपस्थित करून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज EVM ला सलाईन लावायचा कार्यक्रम घेतलेला आहे. सरकारनं किंवा न्यायव्यवस्थेनं आता या सगळ्या गोष्टीकडे गंभीरपणे बघावं आणि येत्या काळामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्या अशी सर्वांची ठाम मागणी आहे.
बरोबर. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये वातावरण फार वेगळं असताना एक हाती सत्ता महायुतीला कशा पद्धतीनं मिळाली हा संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे. सर्वसामान्य माणूस कुठेही व्यक्त होताना दिसत नाही, कारण प्रत्येकाने सरकारच्या विरोधामध्ये मतदान करण्याची भूमिका या ठिकाणी पार पाडलेली असताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणात वन साईड मताचा कौल आपल्याला दिसत आहे. याच्या विरोधामध्ये आज गादेगाव तालुका पंढरपूर या ठिकाणी EVMला सलाईन लावून या सिस्टीमचा निषेध करण्याचं काम आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं हा तोंड दाबून बुक्क्याचा मार हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शासन करून पाहत आहे, याचा आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला आताच निवडणुका संपल्या आणि निकाल जाहीर झाले. त्या निकालामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक लोकशाही खऱ्या अर्थानं राहिलीच नाही अशा पद्धतीचं सर्वसामान्यमध्ये वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे EVM एवढा मोठा घोटाळा झालेला आहे की विरोधी पक्षनेत्याला विरोधी पक्षनेता होण्यापर्यंत सुद्धा आमदार निवडून आले नाहीत. एवढा मोठा प्रचंड हा खऱ्या अर्थाने यांनी EVM घोटाळा केलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज गादेगावमध्ये या सरकारचा आणि याचा निषेध करून या EVM आजारी पडलेला आहे आणि याला आम्ही इथं सगळ्यांनी मिळून सलाईन लावलेली आहे.
आता असं.